नमस्कार मित्रांनो, माझे नाव अनुष्का अशोक मगर. मी इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. आज चौदा मार्च म्हणजेच आंतरराष्ट्रीय गणित दिन व पाय दिन. गणित म्हणजे फक्त संख्यांचा खेळ नाही, तर ते आपल्या विचारांच्या क्षमतेला आकार देणारे विज्ञान आहे. गणिताशिवाय आपण या जगाची कल्पनाच करू शकत नाही. ग्रहांचा भ्रमणमार्ग, फुलांचे बांधकाम, आर्थिक गणना आणि खेळातील रणनीती हे सर्व गणिताशिवाय अशक्य आहे. गणिता गणितामुळे आपली विचारशक्ती वाढव वाढते. गणितामुळे समस्याचे निराकरण करायला शिकवते आणि आपल्याला यशाच्या दिशेने नेतं. बरं का मित्रांनो, पाय हा दिवस आपल्यासाठी आणखीन खास ठरतो, कारण चौदा मार्च ही अल्बर्ट आईन्स्टाईन यांची जयंती आहे. अठराशे एकोणऐंशीमध्ये जर्मनीत जन्मलेले आईन्स्टाईन यांनी सापेक्षता सिद्धांत मांडून विज्ञानाला नवीन दिशा दिली. पायप्रमाणेच त्यांचे कार्य गणित, भौतिकशास्त्र आणि अभियांत्रिकीसाठी महत्त्वाचे ठरले. त्यामुळे पाय हा दिवस फक्त गणिताचाच नव्हे, तर विज्ञानप्रेमींसाठीही आनंदाचा ठरला. म्हणूनच मित्रांनो, गणित फक्त पुस्तकात न पाहता ते समजून घ्या, त्याचा आनंद घ्या आणि त्याचा वापर करून तुमचे भविष्य उज्ज्वल करा. आजपासून आपण हे ठरवूया, गणिताच्या प्रत्येक संधीला संधी म्हणून स्वीकारूया, त्यातली गंमत शोधू आणि नव्या शक्यतांची दार उघडू. गणित दिनाच्या आणि पाय दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.